स्वतःची बैला पाहिजे.
चला टाकवले पसर नागेश म्हात्रे वयाल तसे भगवान हरिभाऊ पाटील लोप यांचा कुंदन खाली चालला पळण्याकरता. चला परत भोंगा परत चालवतं पळण्याकरता. गाडी आली बघा पाहिजे. नाट्याल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
या पेंडिंग बघायला दोन्ही मालक या उजव्या साईडची या. आले बघा. आणि खुश खबर बघा आमच्या चौदावा नाव होता बिंदोरला. आई गारुदी प्रसन्न पूजा योगेश पाटील भालिवडी साईड डावी दोन बादले अकरा हजार बरोबर त्यांना जोर दिले. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसने शलू त्यांना या ठिकाणी जोर दिले. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसने शलू.